विधानसभा निवडणुका जवळ येऊ लागल्यात तसं राजकीय पक्षांच्या जागा वाटपावरही चर्चा होऊन अंतिम स्वरूप येऊ लागलंय. महाविकास आघाडीमध्ये असलेल्या तिन्ही पक्षांची जागा वाटपाबाबत मुंबईत नुकतीच एक बैठक झाली. यात महत्वाच्या अशा मुंबईतल्या जागा वाटपाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याचं मविआच्या नेत्यांनी सांगितलं. त्यानुसार मुंबईत मराठी माणसाचं वर्चस्व राहण्याच्या मुद्द्यावर भर देण्यात आला. या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली, मुंबईत सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला दिल्या जाणार यासह राज्यभरात जागा वाटपाबाबत मविआच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याबाबत सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुका महाविकास आघाडी एकत्रित लढली त्याप्रमाणे विधानसभा निवडणुकाही एकत्रित लढल्या जाणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मविआमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि uddhav thackeray Shiv Sena पक्ष या तिन्ही पक्षात जागा वाटपाबाबत बैठका सुरू आहेत. मविआची विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू असून कालच मुंबईत मविआची महत्त्वाची बैठक पार पडली. राज्याची राजधानी मुंबईतल्या विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात या बैठकीत चर्चा झाली. यावेळी मविआतल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 20 ते 22 जागांवर दावा सांगितलाय. गेल्या विधानसभेत ज्या जागांवर शिवसेनेनं विजय मिळवला होता त्यातल्या 14 जागांवर शिवसेना uddhav thackeray पक्षानं दावा सांगितलाय. सोबतच अधिकच्या 7 ते 8 जागांवर उद्धव सेनेनं दावा सांगितलाय. तर लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसचा विधानसभेलाही आत्मविश्वास वाढलेला आहे. त्यामुळे काँग्रेसनं मुंबईतल्या 13 ते 15 जागांसाठी आग्रह धरलाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षानं 7 ते 8 जागांवर दावा सांगितलाय. कालच्या मविआच्या या बैठकीला मविआचे कोणकोणते नेते उपस्थित होते ते पाहूया. या बैठकीला उद्धव सेनेकडून खासदार संजय राऊत, खासदार अनिल देसाई, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड, आमदार भाई जगताप, अस्लम शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून आमदार जितेंद्र आव्हाड या बैठकीला उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा सुरू आहे. मुंबईबाबत काल चर्चा झाली. मुंबई ही मराठी माणसाची आहे, त्यामुळं मराठी माणूस मुंबईत राहिला पाहिजे, त्याचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे, तशी चर्चा या बैठकीत झाल्याचं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. मुंबईचं जागा वाटप जवळपास झालेलं आहे असं राऊतांनी म्हटलं. खासदार संजय राऊतांनी नेमकं काय सांगितलं ते पाहूया.
संदर्भात जागा वाटपासंदर्भात तीन प्रमुख पक्षांची बैठक नक्की काल पार पडली. तिन्ही पक्षाचे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि अगदी सुरळीत चर्चा झाली आणि जवळजवळ 99% जागांवरती आमची सहमती झाली.
मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. तिथं कायम मराठी माणसाचं वर्चस्व राहिलंय. मुंबई तोडण्याची, लचके तोडण्याचे कारस्थान सुरू आहे. त्याला शह देण्यासाठी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात असणं गरजेचं आहे. बंद दाराआड त्या संदर्भात कुणी बाहेरून काही सांगणार नाही, मीही सांगणार नाही. काल मुंबईचा विषय जवळपास संपत आलेला आहे. मुंबईतल्या 99% जागांवर आमचं एकमत आहे असंही राऊतांनी सांगितलं. तर उर्वरित महाराष्ट्रासाठी चर्चा होईल असं राऊत म्हणाले.
मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे कायम शिवसेनेचं आणि मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक जागा वाटप होईल. कारण ही मुंबई तोडण्याची, लसके तोडण्याचे, लुटण्याचे जे कारस्थान दिल्लीतून सुरू आहे त्याला शह देण्यासाठी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात असणं सगळ्यांच्या गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनंच हे जागा वाटप आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून करतो आहोत. आणि महाविकास आघाडी म्हणूनच ही लढाई होईल. त्याच्यामुळे कोणाला जर काय पोटामध्ये दुखत असेल त्यांनी त्याच्या दुखण्यावरती औषध घ्यावं.
विदर्भात काँग्रेसची ताकद मजबूत आहे, त्यामुळे विदर्भात काँग्रेसला जास्त सीटा देऊ शकतात, मुंबईमध्ये काही प्रमाणात देऊ शकतात, का तर त्यांचं वर्चस्व जास्त विदर्भामध्ये आहे.
असं कोण सांगताय?
असं एक मागे देखील कौल आला होता आणि नाव खासदारकीच्या
नाही, नाही, येऊ द्या ना, येऊ द्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत समतोल पद्धतीनं जागा वाटप होईल आणि ते बंद दाराआडच होईल. त्या संदर्भात कोणीही बाहेर येऊन काही सांगणार नाही आणि मीही सांगणार नाही. काल मुंबईचा विषय जवळजवळ संपत आलेला आहे आणि आता 27 तारखेपासून उर्वरित महाराष्ट्राची चर्चा सुरू होईल.
मुंबईत उद्धव ठाकरेंची शिवसेना मोठा भाऊ असेल हे मविआत सर्वांना मान्य असल्याची प्रतिक्रिया आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दिली.
तुम्हाला कोण माहिती देतं मला माहीत नाही, पण हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की मुंबईत शिवसेना ही हा मोठा भाऊ असेल. याच्याबद्दल काय म्हणजे आमचा आक्षेप घेण्याचं काही कारण नाही. जे सत्य ते सत्य. 20 ते 22 आज असं कुठे काही झालेलं नाही. 20 ते 22 गटावर आग्रही वगैरे अशी कुठे चर्चाच झाली नाही.
एकंदरीत मुंबईतली शिवसेनेची ताकद पाहता मविआत सर्वाधिक जागा या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिल्या जाण्याची शक्यता आहे. शिवसेना मूळ पक्ष फुटल्यानंतर मुंबईत शिवसेनेच्या ठाकरेंचा पक्ष आणि शिंदे गट या दोघांमध्ये मोठी चुरस असणार आहे. त्यात उद्धव सेनेचं पारडं सध्या तरी जड मानलं जात आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या पक्षांमध्ये ठाकरेंच्या सेनेला मुंबईबाबत सर्वाधिकार देण्याचं ठरलेलं दिसतंय. कालच्या बैठकीत जागा वाटपासंदर्भात 99% जागांवर सहमती झाल्याचं सांगण्यात येतंय. दरम्यान मुंबईतल्या विधानसभेच्या जागांवर चर्चा करण्यासाठी सोमवारी पुन्हा एकदा मविआची बैठक होणार आहे. 27 तारखेपासून उर्वरित महाराष्ट्रासाठी चर्चा होईल असं राऊतांनी माध्यमांना सांगितलं. मविआच्या या जागा वाटपासंदर्भातले सगळे अपडेट तुम्ही Lokmat.comवर पाहू शकणार आहात. त्यासाठी Lokmat.comला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.